स्वागतम सुस्वागतम. उगवत्या सूर्याने नवी दिशा दिसते, बहरत्या निसर्गाने सृष्टी फुलते. तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमुळे स्वागताचे हे क्षण उजळलेले दिसते. मी मंजुषा अमोल किरपे सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते. शिवरायांच्या पावनचरणी नमवूनी आपला माथा, शब्दामधून आरंभूया सोहळ्याची गाथा, सोहळ्याची गाथा. आज दिनांक 23 जून 2025, वार सोमवार. आदर्श विद्यालयामध्ये आज पहिला दिवस. या प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच आदर्श विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री सतीशजी गवले सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे. तसेच आदर्श विद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय श्री भगवानजी आरसोडे सर, पर्यवेक्षक श्री श्रीपादजी दंडे सर, पर्यवेक्षक श्री प्रकाशजी तायडे सर, पर्यवेक्षक श्री लक्ष्मीकांतजी शेटे सर यांना मी विनंती करते की त्यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे. दीप प्रज्वलन म्हणजे सोहळ्यांचा आरंभ आहे. तिमिरातून तेजाकडे प्रकाशाचा प्रारंभ आहे.
तिकडे पहा, तिकडे पहा.
प्रगती आहे. एकत्र काम करणे ही उन्नती आहे आणि स्वागत करणे ही आपली संस्कृती आहे. म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच आदर्श विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री सतीशजी गवले सर यांचे मी शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करते. तसेच उपस्थित आदर्श विद्यालयाचे उपप्राचार्य श्री भगवानजी आरसोळे सर, तसेच पर्यवेक्षक आदरणीय श्री श्रीपादजी दंडे सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री प्रकाशजी तायडे सर, पर्यवेक्षक श्री लक्ष्मीकांतजी शेटे सर, रसाळ सर व त्यांचा चमू स्वागत गीत सादर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
ते माझ्या वरिष्ठ आहेत ना सगळे, ते
आज या प्रवेशोत्सवासाठी आदर्श विद्यालयामध्ये उपस्थित सर्व पालक वर्गांचे मी हार्दिक स्वागत करते. तसेच आज या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित श्री श्याम सदाशिव वागतकर यांचे स्वागत आदर्श विद्यालयाचे प्राचार्य श्री गवले सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच विनोद भाऊ खरे यांचे स्वागत आदर्श विद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय श्री भगवानजी आसोळे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
गुरु.
तसेच श्री अशोक भाऊ सुरडकर यांचे स्वागत पर्यवेक्षक आदरणीय श्री दंडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच सौ किरणताई भराड यांचे स्वागत सौ गालफडे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच सौ मंगलाताई सोनवणे यांचे स्वागत सौ बंगले मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. पुन्हा एकदा मंचावर सर्व उपस्थित मान्यवरांचे हार्दिक स्वागत करते. आजचा दिवस आहे मुलांचा, औक्षण करून आशीर्वाद देऊया उत्तुंग यशाचा. आले आले बघा उद्याचे आमचे आधारस्तंभ, पुष्पवृष्टी करुणी बळकट करूया त्यांचे मनोबलाचे पंख, मनोबलाचे पंख. आज आपल्या आदर्श विद्यालयात नवचैतन्याची भर पडली आहे. या लहान चिमुकल्यांनी शाळेच्या दारात पाऊल ठेवले आहे. त्यांचे स्वागत करण्यासाठी मी आदर्श विद्यालयाचे प्राचार्य तसेच आदर्श विद्यालयाचे उपप्राचार्य श्री भगवानजी आरसुळे सर व उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी या चिमुकल्यांचे स्वागत करावे.
मी बोलतो 2 मिनिटात.
इकडे समोर बघायचं.
इकडे काही सर.
पवार सर, थोरात सर तसेच वाघ सर, पवार सर यांना मी आमंत्रित करते.
सर्वांचं हार्दिक स्वागत. शासनाच्या मोफत पाठ्यपुस्तक योजनेअंतर्गत सन 2025-26 साठी वर्ग 5 ते 8वीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक दिले जाणार आहे. मी मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी औपचारिक आपल्या काही विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक द्यावं अशी त्यांना विनंती करतो. आदरणीय थोरात सर यांना विनंती करतो त्यांनी मुलांना समोर आणावं. सगळ्यांना.
औपचारिकरित्या मुलांना कुंकू तिलक लावणं आपली संस्कृती आहे, म्हणून सीपीओ मॅडम सुद्धा यांना विनंती करतो, गालफडे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी मुलांचं औक्षण सुद्धा करावं. त्या मुलांचं स्वागत करणं आपलं कर्तव्य आहे. फुल, पुस्तक आणि औक्षण हे त्यांच्या आयुष्यामध्ये भर पाडणार आहे आणि आमच्या आदर्श विद्यालयातील या विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं या प्रेरणेतून या विद्यार्थ्यांचं आज या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. एकदा स्काउट पद्धतीने स्वागत करूया. Scout clap go. या वर्षीपासून पाठ्यपुस्तक विभागामध्ये आदरणीय वाहक सर आणि थोरात सर यांच्याकडे पदभार आहे. मी थोरात सर, वाहक सरांना विनंती करतो, त्यांनी सुद्धा मुलांना एक पुस्तक घेऊन आपला एक फोटो काढावा. या तुम्ही पण. सर्व 5 ते 8 या विद्यार्थ्यांना सूचना सुद्धा विनंती आहे, आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये आलेले पाठ्यपुस्तक वाटले जाणार आहेत आणि अनावधानाने जर आपण गैरहजर असाल तर तुम्हाला शासनाच्या नियमाप्रमाणे जुनी पुस्तकं मिळतील. त्यामुळे नंतर पुस्तकं नवी मिळाली नाही, जुनी का मिळाली हे सूचना आम्ही म्हणजे ज्याला जर तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे आपणच आजपासून आणि उद्यापासूनच या पुस्तकाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
आपल्या सर्व पालकांचे पिता आणि माता पालक आदरणीय श्री श्यामभाऊ, विनोदजी, अशोकराव, किरणताई, मंगलाताई, माझे सर्व सहकारी पदाधिकारी, सर्व प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने उपस्थित पालक बंधू भगिनींनो, आज संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणल्यापेक्षा विदर्भ, बाकीच्या शाळा तर 16ला सुरू झालेल्या आहेत, संपूर्ण विदर्भामध्ये आजच्या या वेळेला सर्व शाळांमध्ये म्हणजे जिल्हा परिषद, अनुदानित, सेल्फ फायनान्स, सर्व जेवढ्या प्रकारच्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये मोठ्या आनंदाने पालकांच्या उपस्थितीमध्ये या नवीन येणाऱ्या प्रवेशित तसेच या नवीन सत्रामध्ये मागच्या वर्षी असणारे विद्यार्थी या 2025-26ला सामोरे जात आहेत, त्यांचंही मोठं स्वागत. इथली स्वच्छता, आनंददायी वातावरण, शिक्षकांची जी कमतरता होती उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण जाहिरात देऊन संस्थेनं मानधन तत्वावर आपल्याला पूर्ण प्रशिक्षित असे शिक्षक उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे आपल्या पाल्यांसाठी आपण ज्या आशेनं, ज्या अपेक्षेनं या शाळेमध्ये प्रवेश घेतला, 100% पूर्ण न्याय देण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आमच्या या टीमसोबत आम्ही करतो. तुम्ही या कार्यक्रमाला अधिक वेळ लागू नये, कारण आपले शिक्षकही आणि आपण सर्व जागेवर आपल्या उभे आहात आणि कमी वेळामध्ये आपल्या ज्या शाळेचं उद्दिष्ट अनेक वर्षांपासून हे समोर बसलेले सगळे मान्यवर, तसे आपल्यापैकी बरेच जण या शाळेचे विद्यार्थी आहेत आणि त्याच पद्धतीनं ते शिक्षण, तशाच पद्धतीचे संस्कार पुढं चालवण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. आणि काठोकाठ मान्य या सगळ्या संस्था प्रमुखांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही ते सर्व काम पूर्ण करतोय. शिक्षण विभागाच्या येणाऱ्या सर्व सवलती, त्यांचे आदेश, त्यांच्या सगळे प्रपत्राचा, शासनाच्या सर्व ज्या गोष्टी शाळेकडून अपेक्षित आहे त्या 100% या ठिकाणी राबवण्याचा आमचा प्रयत्न असतो. आपण या ठिकाणी पाचवीमध्ये मोठ्या संख्येनं पहिलाच वर्ग तर सुरुवात इथून होते पाचवीपासून, त्यामुळे जवळपास 356 विद्यार्थी आज रोजी पटावर आपल्या नोंद झालेले आहेत. अनेक प्रवेश घेणं बाकी आहे, त्यामुळे 400 पर्यंत ती संख्या आपली राहते. मला वाटतं आपल्या जिल्ह्यामध्ये एका वर्गामध्ये एवढ्या खाजगी म्हणजे एवढे सर्व सेल्फ फायनान्स आणि अनेक मोठमोठ्या या कॉन्व्हेंट्स या सध्या जी चालू आहे व्यवस्था, त्यामध्ये एखाद्या अनुदानित शाळेमध्ये एवढी संख्या असणं ही याचा अर्थ पालकांचा या शाळेवर असणारा विश्वास, त्यामुळेच हे शक्य असू शकतं. त्यामुळे आमच्यावर मोठी जबाबदारी आहे की एवढ्या आलेल्या पालकांच्या सर्व अपेक्षा त्या विद्यार्थ्यांवर या सर्व शैक्षणिक आणि संस्कार त्यांच्यावर जे द्यायचे त्याची मोठी जबाबदारी आमच्यावर आहे. त्यामुळे आम्ही हे शक्य करू शकतो संस्थेच्या पाठिंब्याने आणि आपल्या सर्वांच्या ज्या सर्व आम्हाला शुभेच्छा असतात आणि सोबत असता तुम्ही आमच्या वेळोवेळी होणाऱ्या पालक मेळाव्याला आपण सर्व उपस्थित राहता. त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या पाल्यांच्या घडणीमध्ये आम्ही सर्व श्रेय आमच्या पालकांना आणि आमच्या संस्था प्रमुखांना देतो. आमचे त्या दोघांच्याही एखाद्या अपेक्षा आणि यांचं मार्गदर्शन या दोघांच्या दृष्टीनं आम्ही आमची वाटचाल करतो. त्यामुळे आमची मेहनत आणि आपल्या सर्वांचा आमच्या सोबत असणारा तुमचा सहवास आणि तुमचं मार्गदर्शन यामुळे हे शक्य होतं. एक सांगू इच्छितो की आपले जी एवढी 2867 आपली संख्या आहे, वर्गाला बसण्याची मर्यादा आहे. काही वर्गामध्ये आता 22 बाय 30च्या, 20 बाय 30च्या आणि 30 बाय 30च्या असे आपल्याजवळ रूम उपलब्ध आहेत. फर्निचर सुद्धा जेवढी संख्या आहे त्याच्या 50% म्हणजे एका डेस्क बेंचवर दोघं जण मोकळे बसू शकतात. एवढ्या दृष्टीनं भौतिक सुविधा 79 रूम आपल्याजवळ आहेत. त्यामुळे या सर्व बिल्डिंगमध्ये सर्व विद्यार्थी बसू शकतात किंवा काही रूम आपल्याला वर्ग विषयासाठी अधिक सुविधेसाठी, मग ते विज्ञानाचे प्रयोग असो किंवा अन्य विषयासाठी आपण रूम दिलेले आहेत. अधिक अधिक त्यांना जास्तीत जास्त आनंददायी शिक्षण कसं देता येईल ही सगळी व्यवस्थेसाठी आपल्या भौतिक सुविधा पूर्ण आहे. आरोच्या पिण्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे. मैदान किंवा अन्य स्वच्छता, शौचालय स्वच्छतेसाठी सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. संख्या जास्त आहे, काही ठिकाणी मर्यादा येतात, म्हणून एकाच वर्गामध्ये बसण्याचा काही आग्रह असतो. वास्तविक वर्ग शिक्षक एक पिरियड घेतात आणि उरलेले 7 पिरियड अन्य विषय शिक्षक तिथं असतात. पण काही पालकांचा आग्रह असतो याच वर्गात बसले पाहिजे. पण तुम्हाला माहिती आहे की अ पासून ग पर्यंत प्रत्येक 7ही वर्गामध्ये शिकवण्याच्या दृष्टीनं आणि बसण्याच्या दृष्टीनं ही सारखी व्यवस्था केलेली आहे. तुम्ही ज्या ज्या वर्गात आमच्या पाल्याला टाकायचं पाचवीच्या पालकांनी त्या त्या वर्गात आम्ही त्याला प्रवेश दिलेला आहे. परंतु असा हा समज की हीच तुकडी पाहिजे किंवा हेच शिक्षक पाहिजे यात काही फारसं 100% तुम्ही जे म्हणता ते काहीतरी सांगून ऐकून किंवा तुमचा तो समज आहे, तुम्हाला सर्व वर्गांमध्ये समान न्याय मिळतो. आम्ही आमच्या परीनं विद्यार्थी हित पहिले, आम्हाला विद्यार्थी केंद्रस्थानी आहे, त्यामुळं पहिलं प्राधान्य विद्यार्थ्यांच्या घडणीला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांचा विचार करून त्या वर्गात अधिक गर्दी होऊ नये, त्या विशेष शिक्षकांवर कामाचा लोड येऊन त्या विद्यार्थ्यांच्या शिकण्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून आम्ही विद्यार्थ्यांच्या संख्येचं बॅलन्स केलेलं आहे. 1 तारखेपासून म्हणजे या आता आजपासून आपल्याला जो सांगितला तो वर्ग समोर बोर्ड लावलेले वर्ग खोलीचे आम्ही कोणतेही अजून विषय वर्ग शिक्षक सुद्धा फिक्स केलेले नाही आहे. याचं कारण आहे वर्गाची संख्या आधी समतोल करायचा आणि नंतर आमच्या आवश्यकतेतून प्रशासनाच्या की कोणत्या वर्गाला कुठेही अन्याय व्हायला नको एखाद्या वर्गावर, कारण काही पालक आमच्यापर्यंत पोहोचू शकतात, काही विद्यालय कमी शिक्षित खेड्यावर राहतात, अज्ञानी इथपर्यंत त्यांचा पूर्ण विश्वास आमच्यावर आहे. त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये, आमच्या दृष्टीनं सगळे समान अंतरावर आहेत, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही विद्यार्थी संख्येचा समतोल, त्या वर्गाला शिकवणाऱ्या विशेष शिक्षकांचं बॅलन्स, हे सर्व प्रकारचे उत्कृष्ट अध्यापन शैली असणारे आणि या सर्व पद्धतीचे शिक्षक आम्ही त्या प्रत्येक वर्गाला देण्याचा 100% प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आता ज्या ज्या वर्गामध्ये आपले पाल्य आहेत त्या वर्गामध्ये ते आज जाऊन बसणार आहेत आज त्या क्रमांकामध्ये, आणि नंतर आम्ही ठरवू त्या वर्गाला कोणतं नाव द्यायचं, कोणते वर्ग शिक्षक द्यायचे. त्यामुळे एकदा रुटीन सुरू झालं, किरकोळ असं वाटलं एखादा बदल करायचा आहे तर ती फार कठीण अवस्था आहे बदल करणं, तरी आपण ती फारच आवश्यक असेल, तुमचं म्हणणं जर योग्य असेल तर आपण 1 तारखेनंतर त्यात किरकोळ बदल एखाद्याचा वाटला तर तो या 2-3 प्रोसेसमधून त्यातला वर्ग शिक्षकाचा वाटा राहणार ना त्या वर्गाच्या प्रमुखाचा राहणार, त्यामुळं तो मुख्याध्यापकाच्या कार्यालयाला माहीत असल्याशिवाय कोणताही बदल होणार नाही. त्यामुळे तुमचं म्हणणं जर काही असेल असं आपत परिस्थितीमध्ये तर एखादा दोन बदल हा 1 तारखेनंतर आपल्याला फार आवश्यक असला तर माझ्या परवानगीशिवाय तो कोणताही पुढे बदल होत नाही. याचं कारण आहे की एक सिस्टीम बदलली की सर्वच व्यवस्था बदलून जाते. त्यामुळे आम्ही 100% सगळ्यांना योग्य तो वर्ग देण्याचा प्रयत्न केला आहे पालकाच्या इच्छेप्रमाणे. त्यामुळं काही असं असलं तर आज त्यांना तिकडं हे होण्याचं काम नाही. पहा इतके सिस्टीम पहा, इकडं सेल्फी पॉईंट यांनी तयार केला. हे जे आमचे पितवे मॅडम, कंडले मॅडम या विभागाच्या प्रमुख होते आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या सर्व भगिनी आणि शिक्षक या सर्वांनी एकदम उत्तम रीतीने वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कालपासून दुपारपासून सर्व वेळ देऊन सर्व शिपाई बंधूंनी आणि वर्ग शिक्षकांनी आपापल्या वर्गाची तिथे मांडणी करणं, स्वच्छता करणं. कालपर्यंत 400 संख्येचा एक अभ्यास वर्ग सुरू होता. त्याचे प्रमुख असणारे सर्व आमचे प्राध्यापक काकडे सर, प्रशांत देशमुख सर यांनी त्यांच्या सहकार्याच्या मदतीनं या सर्व परिसराची एका दिवसात म्हणजे काही तासामध्ये सगळी स्वच्छता करून दिलेली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांना हे पूरक वातावरण दिसलं पाहिजे आणि ते आमचं स्वभावच आहे. इथली स्वच्छता, गुणवत्ता आणि इथला संस्कार या सगळ्या गोष्टीतून आपण पुढे जातोय. त्या पद्धतीनं सर्व घटक आपले इथले काम करतायत, शिपायापासून तर मुख्याध्यापकापर्यंत सर्व तळमळे विद्यार्थ्यांविषयी. त्यामुळे पालकांनी आपण इथं प्रवेश ज्या वर्गात दिला त्या आणि जे शिकवतात आमचे विषय शिक्षक त्यांचं फक्त घरी बाकी पालक मेळाव्यात बरेच विषय बोलण्यासारखे. आता फक्त आपण तुम्ही इथपर्यंत आला या शाळेत, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तुमच्या पाल्याला तुमची ज्या अपेक्षेने इथं आला ते 100% पूर्ण करण्याची रचना आम्ही केलेली आहे. आमच्यावर तसा विश्वास ठेवा आणि आम्हाला पूर्ण सहकार्य करा. आता पाचवीच्या विद्यार्थ्यांची वर्ग त्या अंकानुसार, गुणीनुसार 22 ते 28 त्या रचनेनुसार त्या मुलांचं चांगल्या पद म्हणजे आणखी त्या या कमानीमधून त्या स्वागत कक्षात जाणार, ते तिथून त्यांचे वर्ग शिक्षक आणि त्याला मदतीला दिलं जाणार आणि एक शिक्षक या सर्वांच्या मदतीनं त्या वर्गात सुद्धा औक्षण होणार, त्यांना सर्व सूचना दिल्या जाणार. नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना पाचवी सहावी ते दहावीपर्यंत पण त्यांचे वर्ग शिक्षक सुद्धा त्या नवीन आलेल्या मुलांचं स्वागत वर्गात करणारे, तशा सूचना त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारचा मागच्या आधीच्या विद्यार्थ्यांकडून कोणताही त्रास होणार नाही. त्यांना बसण्याची व्यवस्था, त्यांचा परिचय करून देणं आणि त्यांची कोणतीही तक्रार येणार नाही. त्यांना सन्मानानं त्या वर्गात प्रवेश मिळणार, वागणूक मिळणार आहे. हा वर्ग शिक्षकांमार्फत ही सगळी योजना झालेली आहे. म्हणून यानंतर वर्ग सहावी आणि सातवीचे त्यांना सांगितलेल्या रूममध्ये पाचवीचे त्यांनी रचना केलेली आहे, त्या पद्धतीनं त्या कक्षामध्ये बसतील. सहावी आणि सातवीचे मुलं सध्या याच ठिकाणी बसलेले राहतील, नवीन आलेले विद्यार्थी फक्त. आणि आठवी ते दहावीचे सुद्धा 3 रांगेमध्ये नवीन प्रवेशित झालेले विद्यार्थी आज उपस्थित असलेले त्या 3 रांगेमध्ये इथंच थांबतील त्यांच्या वर्गामध्ये. बाकी जुने असणारे आपले विद्यार्थी पहिले हे लगेच आपापल्या वर्गात जाणार आहे, त्याच पाठोपाठ सोबतच वर्ग शिक्षक सुद्धा वर्गात जाणार. आणि आज सांगतो तुम्हाला पूर्ण जेवढ्या तासिका आहेत आपल्या नियोजित 5 तासिका 6 तासिका त्या पूर्ण तासिका 100% झालेल्या राहतील. त्यामुळे आजच आपलं शिकवणं सुरू झालेलं आहे. जे विद्यार्थी गैरहजर असतील त्यांना यांच्यामार्फत निरोप जाईल किंवा गाडी आमचे चालक मालक आहेत त्यांच्यामार्फत आणि आपण पालक आपले जर पाल्य वरच्या वर्गात असतील, आज गैरहजर असतील कोणी शेजारी, तर त्यांच्यापर्यंत हा मेसेज जाणार आहे की आज शाळा पहिल्याच दिवशी 100% तासिका आणि शिकवणं सुरू झालेलं आहे. अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिले. या कार्यक्रम आयोजकांनी सुद्धा छान पद्धतीनं ही रचना केली. याचं सगळ्या कार्यक्रमाचं प्रक्षेपण सुद्धा ही जे व्यवस्था आमची छायाचित्रण व्यवस्था त्यांच्या माध्यमातून याचा सुद्धा मेसेज आता ग्रुपवर जाणार आहे. त्या पद्धतीने हे नियोजन केलं. आमच्या क्रीडा विभाग, हे शिस्तपालन विभाग यांनी सुद्धा रचना छान पद्धतीनं केलेली आहे. त्या सर्वांचं मी प्रमुख या नात्यानं पालकांचं स्वागत, नवीन मुलांना, या सर्व मुलांना नवीन सत्रासाठी त्यांना शुभेच्छा देतो. पालकवर्ग जे आमच्या सांगितल्या याच्या सूचनेनुसार इथं आले त्यांचाही एक प्रकारचा एक प्रमुख या नात्यानं मी या सर्व पालकांचं उपस्थित तुमच्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तुमचं सर्वांचंच प्रतिनिधित्व इथं शक्य नाही म्हणून आपलेच पालक आपल्यापैकी या ठिकाणी बोलावले, त्यांनी सुद्धा आम्हाला वेळ दिला आणि आमचा आपला या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा सुद्धा मी प्रमुख या नात्याने आभार व्यक्त करतो. आणि या पुन्हा काही गोष्टी राहिल्या असतील सांगायच्या तर ते यथावकाश मुलांपर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
ऋण न मिटणारे, ऋण न मिटणारे, या ऋणातून उतराई कसे व्हावे, आपल्या ऋणांचे भार आयुष्यभर वाहावे. म्हणूनच यानंतर आभार प्रदर्शन करण्यासाठी सौ कमले मॅडम यांना मी आमंत्रित करते.
शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. जे जे येथे पाहिले ते हृदयामध्ये राहील, जे जे येथे पाहिले ते हृदयामध्ये राहील, पुन्हाच्या भेटीची मन सदैव वाट पाहिल. तुमच्या सहवासातील क्षण बनतील अनमोल असे रत्न, तुमच्या सहवासातील क्षण बनतील अनमोल असे रत्न, म्हणूनच आपल्या आभाराचा हा प्रयत्न, म्हणूनच आपल्या आभाराचा हा प्रयत्न. या ठिकाणी विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य माननीय गवले सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले, मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. मंचावर उपस्थित माननीय उपप्राचार्य अक्सोडे सर यांनी आपला वेळ दिला आणि आम्हाला प्रेरणा दिली, मी त्यांचे आभार मानते. तसेच पर्यवेक्षक दंडे सर, पर्यवेक्षक शेटे सर, पर्यवेक्षक तायडे सर यांनी सुद्धा या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यांचेही आभार मानते. सर्व पालक बंधू भगिनी देखील या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, मी त्यांचेही आभार मानते. मंचावरील सर्व पालकांचे सुद्धा मी आभार मानते की त्यांनी या ठिकाणी आमच्या शब्दांना मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्व शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. सर्व विद्यार्थ्यांचे या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांमुळे शोभा आहे असे सर्व माझे लाडके विद्यार्थी, जुने नवीन अशा सर्व विद्यार्थ्यांचे देखील या ठिकाणी आभार मानते. रसाळ सर, पवार सर, सर्व गीत मंच व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केले या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते आणि या ठिकाणी माझ्या शब्दांना पूर्णविराम देते.
लक्ष द्या. आपला शाळेचा जो गणवेश आहे मुलींसाठी, ह्या दोन विद्यार्थी तुमच्या समोर उभे आहेत, असा मुलींसाठी आपल्या शाळेचा गणवेश राहील. इकडे मुलांकडे लक्ष द्या, मुलांचा गणवेश याप्रमाणे राहील. पाचव्या वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी 8 दिवसामध्ये त्यांनी आपल्या गणवेशाची पूर्तता करायची आहे. वर्ग 6, 7, 8, 9, 10 या विद्यार्थ्यांकडे गणवेश आहेत. आज जे 6वा, 7वा, 8वा, 9वा, 10व्या वर्गातील जे विद्यार्थी कलर ड्रेसमध्ये आलेले आहेत ते उद्या कलर ड्रेस आणणार नाही, त्यांनी शाळेच्या गणवेशामध्ये यायचं आहे. त्यांच्याकडे शाळेचा गणवेश अशांना डायरेक्ट दाखला दिला जाईल. चला, जा तुम्ही जागेवर.